Bigg Boss मराठीच्या घरामध्ये आज भाऊचा धक्का होता हे तर आपल्याला खूपच चांगल्याने माहिती आहे, पण आता एलिमिनेट कोण झालाय घरामधनं ही एक शॉकिंग न्यूज आहे. कारण घरामधले जे दोन लोक गेले आहे त्यांचे नाव आहे निखिल दामले आणि योगिता चव्हाण. तर आपल्याला हे तर माहितीच होतं की योगिताला घरातून बाहेर जायचंच होतं, हे तिने या आधीच्या एपिसोडमध्ये म्हटलेलं होतं की तिला या घरामध्ये सर्वाईव्ह नाही करता येणार आणि त्यामुळे तिने बिग बॉसला रिक्वेस्ट केली होती की मला प्लीज घरातनं बाहेर जाऊ द्या, म्हणजेच की मी एलिमिनेट व्हायला सुद्धा तयार आहे. पण मित्रांनो, त्यानंतर आपण आठवड्याभरात योगिताचं जी इम्प्रूव्हमेंट बघितली आणि तिने ज्या प्रकारे गेम चांगला खेळला आहे आणि निफ-, निकीला जसं डिफेंड केलं आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्यावर कुठे ना कुठे योगिता डिझर्व करत होती घरामध्ये राहणं, पण आता एलिमिनेशन झालेलं आहे. आणि त्याचबरोबर जर निखिलची गोष्ट करूया तर निखिलने पण परफॉर्म करायचा भरपूर प्रयत्न केला, पण अजूनही त्याला बरंच काही शिकायचं बाकी आहे आणि कदाचित त्यामुळेच तो आता घराबाहेर गेलाय. तर मित्रांनो, इथे पुढे पुढे काय होणार आहे असल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि त्याचबरोबर तुमची काय मतं आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळू द्या.